तर नमस्कार, तुमचं आमच्या व्हिडिओ ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही निघालोय. असं ती काय आहे? अरे कुठं निघालोय सांग ना.
मलाच नाही माहिती.
खरंच आम्हाला दोघांना माहित नाही कुठं जायचंय. तर खरंच अजून खरंच ठरवलेलं नाही कुठं जायचं फिरायला. तर बाहेर गेल्यावर ठरवूयात. असं ती काय बोल ना तू, बोल. हा.
अहो इथंच ठरवा ना कुठं जायचंय ते. तिथं गेलं बाहेर इकडे तिकडे फिरत बसायचं का? हा, कुठं जायचं सांगा तुम्ही.
तर अशा प्रकारे तुम्ही बघत असाल ढवळ्या आणि पिवळ्या, पिवळ्या नाही दोन्ही हिरवे हिरवे आहेत. जे काय दोघांनी काय
Matching matching
matching matching जी सवय.
बासना पावडर किती लावताय? हा, तुम्हाला कोण बघायचंय बाहेर एवढं? आता झालं गेलं ना सगळं.
पोरी बघत आहेत बाहेर.
कोण नाही बघत.
झालं गेलं म्हणजे लग्न झालंय.
हो हो ना,
नेत्रसुख पोरी बघू शकतो मी.
हो ना. बाद झाली पावडर, ती थोडी कमी पुसा.
कमी पुसा, बाद झाली पावडर, कमी पुसा. काय बोलते तुला, तुला कळतं का?
<laughs> कमी कमी लावा असं म्हणायचं होतं.
हा,
आवरा पटकन चला.
तुझ्या थोबाड माकडासारखी दिसते तू.
लय भारी दिसते.
हा गप, माकडासारखी, खरंच माकडासारखी दिसते वाटते तू.
हो, आकडा
मेकअप कमी कर जरा.
नाही दिसत, लय भारी दिसते.
गप, चार लोक लहान पोरं घाबरतात तुला बघून.
गप्पा बसा तुम्ही. नाही घाबरत. टोल घ्यायचा म्हणून मला माहिती होतं का एवढं ऊन लागणार आहे म्हणून. कळतच नाही तुम्हाला, कोणत्या काळजीच नाही माझी. अंगावरती ते. बाय, आम्ही चाललो फिरायला.
झूम कर, झूम कर, झूम कर बघ.
बाय. आता तरी सांगा कुठं चाललोय आपण. काय म्हणते मी?
आपण का
हा सांगा बरं मला. आता ते किती वेळ झाला मला आतुरता लागली, आपण चाललोय कुठं सांगा बरं.
वा वा, तुझे काय आतुरता हा शब्द बोललीस, मला खूप भारी वाटलं. आपण चाल निळकंठेश्वर मंदिर आहे खडकवासल्यापासून काहीतरी मला वाटतं 10-15 किलोमीटर असं, एवढं पण लांब नाही, मला वाटतं कमी असू शकतं, मला माहित नाही एक्झॅक्ट.
सांगा मग. हा का? हा हा.
वरती डोंगरावरती मंदिर आहे.
वा, डोंगरावरती.
हो, नीट व्यवस्थित दिसत नाही मी तुला.
वा, थांबा, काय भारी दिसतोय बघा ना. वाव, इकडे बघा ना. हो
हा ना, एक खडकवासल्याची बॅक साईड आहे, इथून पानशेत पर्यंत सगळा हा इथून ही नदी, इथं रस्त्याचं काम चाललंय मला असं वाटतं.
मंदिरात गेलेलो.
हा, वरती गाडी जाते का डायरेक्ट?
मंदिरात गेलेलो.
नाही, वरती
पायथ्याशी जाते.
पायथ्यापर्यंत जातो, तिथून मग पाय
तिथून ट्रॅक्टर
ट्रॅक्टरने जायला लागेल.
तरी अर्धा पाऊण तास जाईन चालायला.
चालत गेलं तर जरा थोडं अर्ध्या तासात पोचतं, पण जरा पाय दुखतात.
चालत नाही, लय लांब.
पण
दुकानात जाऊ द्या.
जाऊ दे थोडस.
दर्शन घेतलं सगळं ओके होतं.
हा, ते आहे. हो चला भेटू सर.
हो हो.
एवढं काय
आजी बहिणी काय विकायला ठेवलंय बघा, पावटा. काय भारी पाणी आहे
पाणी वाढलं राव.
इतकं स्वच्छ.
हो,
माणसं आंघोळीला येते, कपडे बिपडे धुवायला.
इकडे इकडे बघ, इकडे बघ.
हा,
ती मंदिराकडे जायला रस्ता कुठे?
सरळ जायचं.
हा.
जांभळीच्या गावाच्या तिथे गेले ना, गोठा लागतो.
हा. बर.
गोठ्यातून सरळ गावातून वर जायचं.
गाडी जाते का वरती?
पायथ्याला गाडी जाते, पायथ्याहून ट्रॅक्टर आहे वर न्यायला. 50 रुपये तिकीट आहे वर जायला डोंगरावर.
चालत जाऊ ना आपण.
चालत जाऊ आहे ना आता, तरुण पोर आहेत आम्ही.
आपलं चालत जा. असं पायथ्याला गाडी लावायची.
<laughs>
येऊ का?
पावटा नाही की गावरान अर्धा किलो.
अरे मग येताना नेतो ना.
नाही मग जा, मी जाणार आता घरी, एवढाच राहिला.
मग
हा का?
ने अर्धा किलो घ्या गावरान आहे.
बर घे.
काय कर, कसं आहे?
पाहू शकत नाही कसं आहे पण. हा कसं सांगितलं नाही.
25 रुपये पावशेर आहे, पण 80
अयो म्हातारे आजे, मी काल काल 20
दिलाय.
नाही, काल खरंच घेतला आजी.
रुपयांनी, काल 20 रुपये पावशेरने मी घेतलाय.
घे ना 20 रुपयाने.
मग मला वाटलं इकडं आता घरा पर आता शेताजवळ म्हणलं 15 रुपये द्यायला पाहिजे तू.
नाही, असं कसं भाऊ, सकाळ धरून ताटले मी, बघितलं ना.
अर्धा किलो घेतो की.
असं जा शण्या माणसांना नाही असं करायचं.
बर दे बाई दे. मग अर्धा किलो नको, पावशेरच बघ खायला दोघच आहे.
जास्त नको, <laughs> कोण खायच मग रोज पावट्याची भाजी करीन ना मी. <laughs>
दिदे, दोघ जण आहे, मसाला भात कर परत
काय
हा
त्या रविवारी.
पावटा भात खाऊ खाऊ तिने मला येड्यावानी केलंय. तुम्ही तिला सांगा भात करायला. बरोबर आहे आजी.
तो पावट्याचा भात आहे ना, तो निबर नाही लय पावटा आणि कवळा पण नाही लय
हा
मी पावट्याचा भात.
पावट्याचा भात.
मग पावट्याचा भात करणार मी आता.
आणि हे काय बोलतो तरी
आता आतापर्यंत मासा वाटाणे भात करत होती, मसाले भात करत होती.
अहो भातच खाऊ घालते ती मला.
मग काय करायचं सांगू का?
तुम्ही सांगा आता काय कसं करायचं बरं.
किंवा काय असं करायचं दिदी, शेण्या माणसाला आहे ना, माणूस येड्यात नाही काढायचं, असं लगत पदार्थ करायचं.
अयो हा
बर चालेल, आमटी करते मग चांगली पावट्याची.
आणि आपल्यासाठी बोलायसाठी
बर चाल, दे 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 दे, चल. सुट्टी आहेत का 200?
सुट्टी आहे. कुठे राहते आजी तुम्ही?
गावात राहते. येता का माझ्या घरी?
<laughs>
मग तुला उतरायचं नाही का?
पुढं
नाही, मी नाही उतरणार.
का
एकदा उतरल्यावर मला असं वाटत नाही मग.
वर येऊशी वाटत नाही.
कसं व्हायचं आजकालच्या पोरींचं तुम्ही सांगा आजी. होय
तुमचं चुकी आहे सगळी, पोरींची नाही चुकी, तुमची.
कोणाची चुकी? झालं भो, आलं भो आता आमच्या आलं भो आता.
हो का? अरे वा वा वा, आजीने आमची बाजू घेतली. अरे वा.
आपण यांचे नखरे किती असतात तुम्हाला माहिती आहे का? हा काय
तुम्हाला सांगू का मी, तुम्ही डोक्यावर घातल्या पोरी की खाली उतरत नाही.
हे हे हे.
मग तेच आम्ही सुरुवातीपासूनच सगळ्या गोष्टी अशा म्हणतो ना.
तर मला 40साठी 200 रुपये सुट्ट ना
ऑनलाईन केले असते.
मग ह्याच्यात बघा माझ्यात आई का सुट्टे पाकिटात बघा बरं,
दे ना, 40 रुपये सुट्ट
40 आहेत का?
पर्स मध्ये बघा बरं माझ्या.
दे, 40 रुपये सुट्ट आहे का?
घे की पैसे त्यांच्याकडून.
ते म्हणतात ना
नको म्हणते ती, ती म्हणते नको दुसऱ्या बारीने आल्यावर पावटा. आता 10 रुपये सुट्ट नाही.
तुझ्यासारखीच म्हातारी माझ्या आजी पण.
अख्खी पिशवी आहे ना, अख्खी पिशवी घेऊन बघायची.
धर पावटा घेतला आजीकडून.
कसं कसं वाटतंय मग? इकडे बघा एकदा, गाडी चालवताना कसं वाटतंय?
हो भारी वाटतंय.
आता आम्ही आलोय निळकंठेश्वर मंदिराच्या पायथ्याशी. वरती चढतोय, गाडी जाती पायथ्यापर्यंत. तिथून पुढं ट्रॅक्टर असतो, ट्रॅक्टर तुम्हाला दाखवतो वरती गेल्यानंतर. ट्रॅक्टरनी वरती 50 रुपये का काहीतरी 80 रुपये घेतात वाटतं वरती जायला.
एक गोल किती मस्त केलेत बघा.
तर आम्ही पोहोचलोय आता निळकंठेश्वर मंदिराच्या पायथ्याशी आणि इथे गाडी पार्किंग केली आहे आणि आता आम्ही निघणार निघणार.
मला तर चालणं होईल का नाही काय माहिती.
होईल ना, तुला काय चालायला, म्हशीने बोलता येतं, चालता येणार नाही का?
हो ना, डोंगरावरती जायला पण पैसे का?
तसं नसतं पायथ्याशी, हे असतंय का ग्रामपंचायतचं असतं, जिथं नाही तिथं तुम्ही मोक्कर पैसे घालता तिथं चालतं.
आम्ही नाही घालत.
इथं 20 रुपयाचा तुम्ही विचार करता,
आम्ही नाही घालत.
मग कोण घालतं? ट्रॅक्टर सुविधा इथं आहे ना. गेला का ट्रॅक्टर?
काय केलं?
अरे घ्या, तुला जे खायचं प्यायचं काय असेल ते घेऊन टाक, वरती नाही आहे काय.
म्हणजे स्ट्रॉबेरी. ओ पेरू घ्यायचंय का? होय वा.
मी पाय पाय निघालो. काय काय
पेरू घ्यायचंय का?
गेम मी नाही खाणार.
नाही खाणार?
हा हा
एक घेऊ का एक?
हा घे, तुला खायचं असेल, मी नाही खाणार. भारती तुला बघून कुत्र पण थांबलंय, चल पाटकुनी.
येऊ नाही म्हणजे अंगावर झालं.
<laughs>
गोड नाही ना काका? गोड आहे का पेरू?
नुसतं तू खायासाठी आली का रे तू?
यो माझ्या इथं
हा येडाबाई, हा काय है?
हे बसू घेतो 5 मिनिटं.
हा तू बस. अरे अजून डोंगर चढायचं आणि बसायच्या गोष्टी करते भारती तू, अवघड आहे.
यो अयो खरंच नाही
अशा प्रकारे चार पावलं जमलं, चार पावलं चालल्यानंतर ती दमली आणि म्हणते आता ट्रॅक्टरने जायचं.
नाही हो, बघा ना हो ट्रॅक्टर.
<laughs> आणि वरती जाण्यासाठी ट्रॅक्टर आहे. या बात आहे, काय दिसतोय, काय नजारा दिसतोय, वा वा वा. संदीप चले, किती खाली इथे अजून. दमली दमली.
पाणी पिऊ थोडे इकडे.
दिसली का ती? किती दमाने चालली जस काय. माझ्याकडून तुला ये, माझ्याकडून तुला.
Thank you. आणि जरा माझ्याकडून तुम्हाला
<laughs> बघा आता माझ्याकडून हे तुला आणि ते तुला.
उचलून नेता का वरती?
बाई मला नको तू धरू, मला आहे ना.
अहो खंडेराया कसं नेत होता बाणूरायाला उचलून.
हा हा खंडराया, राईट. कशी बोललीस? तुला माहित आहे का खंडरायाचं सांगू का तुला एक? हा खंडोबा सांगू का?
काय
खंडोबाने दोन लग्न केले, एक बानू आणि दुसरी कोण?
दुसरी कोण हो?
म्हाळसा.
म्हाळसा. हा
म्हाळसासोबत लग्न झालं, बानूसोबत पण लग्न झालं. तुला काय वाटतं?
बस.
बोलायची सुद्धा इच्छा नाही आता.
अरे एवढं एवढं तर चालली भारती आणि तुला काय लगेच दमली.
हो पाय दुखते.
बापरे, काय होणार नाही.
हो मला नाही होणार आहे अहो, नाही होणार आहे मला.
अरे मी आज असे डोंगर किती चढत, गड किल्ले चढलोय महाराजांचे, अजून बरेच फिरायचे गड किल्ले.
लय ताकद पाहिजे त्याला.
इकडे ना.
नको ढकलून देशील खाली.
<laughs> नाही इतक्या लवकर नाही ढकलणार.
ओ भवरा आहे पुढे, भवरा जाचेल तुम्ही,
भावरा नाही, वाळवट आहे ती. बघ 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 बघ, ये बात
तुम्ही जाचेल ना त्याच्यात.
काय बोलती.
Bye bye Bye.
bye. <laughs> बघ ते पोरग.
हे पोरग खांद्या बसते त्यामुळे चालते, मला खांद्यावर घेऊन येते. चला
तुला खांद्यावर घ्यायला आता तू खांद्यावर घेण्यासारखी आहे का? हा काय चालू राहिली, काय चालली चेष्टा चालली?
5 मिनिटं बसूया.
कपे बसायचं नाही नाही.
नाही बाबा बॅग घ्या ना माझी, थोडंच
कसं डुलत आहे, कसं डुलत आहे बघितलं का? <laughs> काय ती परस गळ्यात घातली भारती.
बॅग घ्या ना माझी,
हा जवाना तवाना तुझ्या वेळेस परस घालते अशी किती आयटीत घालती. हा आणि आता बघा ती परस पार गळ्यात गेली.
घ्या ना, थोडस ओझं कमी होतं धरावर.
<laughs> अबे. तर अशा प्रकारे आम्ही पोहोचलोय मंदिराच्या पायथ्याशी पोहोचलोय.
अजून आत आहे का?
जवळ आहे वरती चल. असे ट्रॅक्टरमध्ये माणसं वरून खाली आणली जातात आणि खालून वरती नेली जातात. तर आम्ही येताना आहे ना बघितलं का माणसं बघितले,
आणि ट्रॅक्टरचा तोल गेल्यावर काय करायचं मग?
म्हणजे वरती टू व्हीलर येत नाही शक्यतो.
होय व ट्रॅक्टरचा तोल गेल्यावर मग
हा नाही जात तो, त्यांना सवय खूप वर्षापासून चालू आहे ते. मग बघितले माणसं असे बसवले जातात. आपण ते पुढं बसलेल्या माणसांना किती टेन्शन असेल. <laughs> का तुलाच पुढं बसव, चल तू ट्रॅक्टर.
नको बो, नको ट्रॅक्टरने.
हनुमान हो, हे माहिती आहे का भारती काय?
काय ठेवले वरती. वा वा वा, ते किती भारी वरच बघा ना.
संत तुकाराम महाराजांच्या पाया पडताना म्हणजे बघितलं का, खूप भारी असा नजारा आहे.
वा वा, ते निळकंठेश्वर देवभूमी इथलं म्हणजे आहे ना, हा परिसर इतका भारी काय, कारण इथं आहे ना प्रत्येक ठिकाणी देवाधिकांच्या मूर्त्या आहेत आणि खूप साऱ्या गोष्टी आता तुम्हाला दाखवतो पुढे.
मी इथं आल्यावर पाहिलं.
हो ना, म्हणजे बघा ना, सगळ्या महाभारतातल्या जेवढ्या काय बऱ्याच कलाकृती, महाभारत, श्रीकृष्ण, रामायणमधल्या सगळ्यात बऱ्याच कलाकृती इथं म्हणजे मूर्तीच्या स्वरूपात त्यांनी इथं प्रगट केलेल्या आहे. हा एक रथ बघा, म्हणजे बघण्यासारखं आहे. इथं दारूबंदी पण केली जाते, म्हणजे आहे ना बरीच लोक येतात, बऱ्याच भक्तांना इथं फरक पडलेला आहे जे दारू व्यसनी आहेत अशा लोकांना.
हा का?
वा,
भारी आहे का नाही?
नमः शिवाय, नमः शिवाय.
प्रसन्न वाटलं एकदम.
हे साईबाबा, संत नामदेव, विठ्ठल मुखी दास देत आहेत. संत नामदेव, अंजनी मामा, हनुमान माता, गजानन महाराज. या आतमध्ये निळकंठेश्वर मंदिर आहे आणि त्याच्या बाहेर जे काय आपण तुम्ही बघू शकता की वेगवेगळ्या संत विठ्ठल, संत जनाबाई दळण दळताना, इथे आपले संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज, श्री दत्त महाराज, तसंच इथे सप्तशृंगी माता वणी. आम्ही मधल्या काळात वणीला गेलो होतो, त्याचा एक ब्लॉग आहे, आम्ही टाकतो. खूप दिवसापूर्वी शूट केला होता, तर एवढ्यात काही दिवसात टाकतो आम्ही.
टाकायचंय तो.
<laughs> इथं अर्धनारी नटेश्वर तुम्ही बघू शकता, अर्धनारी नटेश्वराची मूर्ती म्हणजे की शिवपार्वती विवाह, <laughs> म्हणजे किती भारी, म्हणजे एकदम प्रसन्न वाटतं याच्या मूर्त्या वगैरे बघून.
गर्भवती किती भारी वाटतंय ना हो.
राधाकृष्ण,
असं वाटतंय असं खरोखर आपल्या समोर उभा राहिले आहे का नाही?
हे आपली विठ्ठल रुक्मिणी, म्हणजे माझा आवडतीचा खरा लाडका देव म्हणजे माझा विठ्ठल रुक्मिणी, पंढरपूरचा विठ्ठल न रुक्मिणी. राम आणि सीता विवाह, आपले श्रीराम आणि सीता, गणपती, श्री गणेश, श्री स्वामी समर्थ स्वामी. म्हणजे बघा श्री पार्वती शिव आराधना करताना म्हणजे किती भारी मूर्ती आहे तिथं. आणि एक साक्षात तुम्हाला देवलोकात घेऊन जातं या मूर्त्या बघितल्यानंतर, एकदम भारी असं वातावरण. हो की नाही भारती, कसं वाटतंय?
लय भारी वाटते, प्रसन्न वाटते, असं जाऊच वाटत नाही इथं.
हा, इथून जावं वाटत नाही, इतकं भारी वातावरण.
बैलगाडी नाही.
बैलगाडी. चला बाहेर अजून काय बघण्यासारखं. नंदी आणि इथे आपले शंकर भोले महादेव, किती भारी वाटतंय ना बघा ना, पाण्यामध्ये स्प्रिंकल उडतात.
लय भारी, म्हणजे पाणी म्हणजे हे बघितलं का, जिथे बघा तिथं सगळ्या देवाधिकांच्या मूर्त्या आहेत. मी इथं सगळीकडं नुसत्या मूर्त्याच मूर्त्या आहे आणि खूप प्रसन्न वाटते इथे ज्ञानेश्वर महाराजांची. इथं आपली विठ्ठल, म्हणजे किती भारी, म्हणजे खूप भारी नजारा आहे.
असं वाटतंय का नाही तिथं बसलेलं आहे का नाही?
म्हणजे खरं खरंच देवांमध्ये आल्यासारखं फील होतंय, खूप भारी वाटतंय. हा.
किती भारी नजारा आहे, मजा आली. तर अशा प्रकारे हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्की सांगा. आणि तुम्हाला यायचं असेल तर निळकंठेश्वर मंदिरात नक्की या.
नक्की या, खूप भारी वाटते.
खूप साऱ्या देवदूत, आपले देवदूत म्हणजे आपले सगळे देवदिकांच्या आहे ना सगळ्यांच्या मूर्त्या वगैरे तुम्ही बघितल्या तर तुम्हाला खूप भारी वाटलं असेल आणि खूप प्रसन्न वाटतं.
देवदत्तांचे फोटो, फोटो नाही, मूर्ती आहेत, मूर्त्या.
आम्हाला दोघांना इथून खरंच हाल जाऊच वाटे ना, सिरियस.
जावं वाटत नाही, इतकं प्रसन्न वाटते.
इथं मागे आहे ना पानशेत धरण आहे आणि तिथून जो पानशेत धरणातलं पाणी ते कट्टू खडकवासलापर्यंत जातं आणि खूप भारी स्पॉट आहे. आत्ता जस्ट सूर्य खाली मावळला, आम्ही खूप सारे फोटोज वगैरे काढले आणि खूप मजा आली. तर हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की शेअर करा,
कसं वाटतंय आणि काय
कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा व्हिडिओ.
आणि
कोणाला तुमच्या जवळच्या लोकांना कोणाला हा इथे यायचा असेल तर 100% या.
नक्की या, खूप भारी मंदिर आहे, खूप भारी.
खूप भारी मंदिर, मजा आली आम्हाला, तुम्हाला पण मजा येईल सिरियसली.
मला तर लय भारी वाटलं, मला जाऊच वाटत नाही येतो.
आता इथं मंदिरापाशी, निळकंठेश्वर मंदिरापाशी आम्हाला अक्षरशः अंधार झालाय आणि मला सांगती आज अमावस्या आहे. <laughs> म्हणजे किती हुशार गई, अमावस्या आहे ना आज.
हो का?
<laughs>